खूप छान आहे.
पूर्ण साडी दिसते का कॅमेऱ्यामध्ये?
Yes yes. तू तू पूर्ण दिसत नाही, साडी पूर्ण दिसते.
मला ना तर सुरुवात करतील तर करणार नाहीत बिलकुल.
गणेश चतुर्थीला करू.
गणेश चतुर्थीला करू काय? हा, ह्या राणी कलर येतो,
राणीमध्ये पण नाही, थोडं वेगळाच.
वांगर आणि असंच आहे, पण छान दिसतो ना कलर, खूप छान दिसतोय. शालू सर भर गच्च असा भरजरी जो बोलतो ना बनारसीवरती तसा पदर आहे.
हम्म.
हा पदराला पाहिल्यानंतर तर आपल्याला ही साडी खूप रिच आहे असं वाटतं. शिवते तेवढं शूटिंग होतं का हो माझ्याकडून? का
कुठं ते तेवढं कुठं शूटिंग करत बसायचं?
करू शकत नाही, पण तरी दाखवते. ऑर्डर खूप येतात, त्याबद्दल धन्यवाद. तिघी जावामध्ये एक काहीतरी ही जाणार आहे दिसते, बहिणीचं आहे की जावायचं आहे माहिती नाही. तर त्यातली ही आहे बनारसी आहे, पण परफेक्ट असा त्या साड्या बसतात. एक लक्षात घ्या, आपण परफेक्ट आणि व्यवस्थित शिवलं. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ज्या मागी गणपतीच्या मी साड्या दाखवले होते ते शिवल्यानंतर कशा दिसतात कॉम्बिनेशन सांगते. सर आहेत समोर, तर सुरुवात करतील तर करणार नाहीत बिलकुल.
गणेश चतुर्थीला करू.
गणेश चतुर्थीला करू काय? हा, ह्याला पण तर हा कलर आहे आणि पदर हा ब्लाऊज याचा नाही आहे पण मॅचिंग झालाय डम्मीला. कसा दिसतो कलर पटकन सांगा.
खूप छान.
बनारसीमध्ये असं पाहिल्यानंतर काय वाटतं? आज सर सर देतील सगळं रिप्लाय, मला असंही थकायला झालंय.
हम्म.
सांगा कसं आहे साडी?
खूप छान आहे.
पूर्ण साडी दिसते का कॅमेऱ्यामध्ये?
Yes yes. तू तू पूर्ण दिसत नाही, साडी पूर्ण दिसते.
मला ना घेऊ, हां दिसते ना.
तेव्हा
तर त्याचे हे जे प्लेट्स आहेत शाही मस्तानी, पदर, लुक, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल कारण मी दाखवलंय, पण गणपतीच्या ह्याच्यात जास्त कोणी पाहिलं नाही असं वाटतंय, तर चेक करा. नेहमीसाठी आपण साड्या ह्या चालतात, तुम्हालाही माहिती आहे बनारसी सिल्कमधलं. तर जवळून दाखवा, हा पदर आहे. या आता पटकन, असं बरं पडतं, नाही तर मला कॅमेरा कॅमेराजवळ जावं लागतं. हा पदर आहे, हा हे एक मिनिट, पदर इथे आहे.
काय बाई,
हा नाही गडबड झाली ना थोडीशी, घाई जा होते ना, माहिती आहे ना ऑर्डर किती आहेत तुम्ही बघता ना.
नेहमीच गाई, नेहमीच गाई राया, काय ते गाणं आहे ना.
नेहमीच घाई, गाणं म्हणू नका. हां काहीतरी आहे तुमची घाई.
नाहीतर ते
राया म्हणजे बायको नवऱ्याला बोलायचं असतं, नवरा बायकोला नाही. तर हा उलटा <laughs> तर हा मँगो कलरमध्ये येतो.
तो इथं उलटा आहे ना, पण तुझीच गाई असते.
बॉर्डर खूप सुंदर आहे, बॉर्डरवरती कोयरे, हा डार्क ग्रीन आहे आणि मध्ये मेहंदी कलर आहे. जवळून दाखवा आणि हे प्लेट्स दाखवा. तर अशा पद्धतीने ही साडी मी बनारसी शिवलेली आहे. खूप कॅमेरामध्ये जसा दिसतंय ओरिजिनल लुकसुद्धा तसाच आहे. कधी कधी थोडासा कलर चेंज होतोय, पण ह्याच्यामध्ये कलर चेंज होत नाही आणि ओव्हरऑल लुक खूप छान दिसतं. बॅक कॅमेरा हे काय बघा काहीतरी असं
अरे पण ते मागचं येलो ग्रीन झालं याच्यामुळं.
आणि का होऊ दे. आणि हा काष्टा आहे, काष्टा दाखवा. नऊवारीमध्ये काष्टा खूप महत्वाचा असतो, डबल काष्टा आहे. थांब ग बाई, हिला तर लई घाई बोलायची. काय झालंय तुला? मलाच पाहिजे ही साडी. सगळ्या साड्या हिला हवा असतात, दुसऱ्यांचे काय करायचं. काष्टा कसा वाटतोय?
तुला आणि तुझ्या मालकिणीला ठेंगा.
हा मा हा बघड मी तुला आणि मला ठेंगा बोलतात. ठेंगा कशाला, आम्ही हवे तेवढ्या साडी खरेदी करून घालू शकतो, पण आपल्याला वेळ नाही ना बाळा. आपण फक्त कामं करायचे असतात, आपण दुसऱ्यांना तयार करायचं असतंय, आपणच होत बसल्यावर हा पदर असा लुक आहे. साडी खूप छान दिसते. तीन साड्या मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि जो व्हिडिओ मेन साड्यांचा होता तो सहा साड्या एक सोबत दाखवले होते. तर हा आहे, ह्याच्यानंतर दुसरा आहे, मी दुसरा दाखवते तुम्हाला. थांबा, ह्याचा आता शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा आहे. तसेच आहे पण कलर कसा दिसतोय शालोसारखा, खूप छान दिसतो ना, तोच पॅटर्न आहे.
हम्म.
ॲक्च्युली मला झाले घाई, पण
जांभळा.
काय बोलतात, जांभळा नाही हो, राणी कलर येतो,
राणीमध्ये पण नाही, थोडं वेगळाच.
वांग राणी असंच आहे, पण छान दिसतो ना कलर, खूप छान दिसतोय. शालू ना प्युअर असं पाहिल्यानंतर पण.
हम्म.
आता ब्लाऊज ह्याचा मॅचिंग आपल्याकडे नाही आहे, कारण हे ब्लाऊज काय बोलतो आपण, आपल्याला शिवायला आलेले असतात ना, त्याच्यात ब्लाऊज नसतात, आपण फक्त साड्या शिवून देतो.
हम्म.
ब्लाउजेसचं कसं थोडंसं हे वाढतं म्हणून मी बोलले नाही, मध्ये ते बोलले होते. एक मिनिट हा, लुक वाईज कसा दिसतो हा. ही आहे दुसरी साडी, तुम्हाला मी तीन साड्या दाखवते बोललेली, तर व्यवस्थित दाखवा साडी, छान दिसते, कलर कॉम्बिनेशन, बॉर्डर उठून दिसते असं एकदम नवरीला जशी असते तशी ना.
होय.
तर बनारसी सेमी सिल्कमध्ये आहे. ह्याच्या किमती मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेत, एकदम महाग नाही आहेत आणि एकदम स्वस्त पण आहेत. पण गेटअप पाहिल्यानंतर एकदम रिच, एकदम भारीतली वाटते. पाहिल्यानंतर सहज पाहिल्यानंतर दहा बारा हजाराची साडी वाटते की नाही. क्वालिटी पण चांगली आहे, पण सेमी आहे, ओरिजिनल नाही, कारण आपण ओरिजिनल इतकं पैसे टाकून घेऊ शकत नाही, तर सेमीमध्ये आपण घेऊ शकतो. तर ही एक साडी आहे, ते अजून एक आहे, ती मी एंडिंगला दाखवते तुम्हाला. एक मँगो कलर दाखवला, हा दाखवला, ह्याची बॉर्डर दाखवते, बॉर्डर सेम आहे. आणि मी तुम्हाला बोलले होते बहिणी आणि जावांसाठी घेतलेल्या. आता जावांसाठी कोणते तीन तीन आहे, ह्या आहेत की त्या आहेत, आणि बहिणीसाठी तीन मॅचिंग केलेत. बॉर्डर सेम आहे, पदर सेम आहे, क्वालिटी सेम आहे, मधल्या बुट्ट्या सेम आहेत, फक्त कलर वेगळे. आणि ह्याच्यावरती रनिंग ब्लाऊज आहेत, त्यांनी बहुतेक कट करून शिवून घेतला असेल. खूप सुंदर दिसतो गेटअप, काहीतरी वेगळं थोडंसं तुम्ही हे करू शकता. ह्याच्यात कुठंच मोराचं काहीच नाही दिसत आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघा, भर गच्च असा भरजरी जो बोलतो ना बनारसीवरती तसा पदर आहे. हा पदराला पाहिल्यानंतर तर आपल्याला ही साडी खूप रिच आहे असं वाटतं. कमी किमतीमध्ये चांगली साडी. आणि या सगळ्या गणपतीसाठी, मागे गणपतीचा जो उत्सव आहे त्याच्यासाठी आलेल्या ह्या साड्या आहेत. तुम्हाला मी सहा दाखवले, त्याच्या आधी रेग्युलर पण शिवणं चालूच आहे, सरांना सुद्धा विचारू शकता. जे शिवते तेवढं शूटिंग होतं का हो माझ्याकडून? का
कुठं ते तेवढं कुठं शूटिंग करत बसायचं?
करू शकत नाही, पण तरी दाखवते. ऑर्डर खूप येतात, त्याबद्दल धन्यवाद. काम सगळ्यांना आवडतं त्याबद्दल धन्यवाद. सर काय थोडेसे त्यांना वाटतं की वेळ खूप जातो. हा काष्टा आहे, काष्टा दाखवा. हम्म, काष्टा दाखवा. तू बडबड करू नको ग डम्मी, मला काष्टा ते दाखवू दे. हां, तिची लय घाई असते. हम्म. हा काष्टा झाला आणि हा पदर. तर तुम्हाला ह्यापैकी कुठल्याही साड्या आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट काढायचा आहे, ऑर्डर द्यायचं आहे. नसेल तुम्हाला कुठं जवळ असेल तर तुम्ही घेऊ शकता, स्वतः शिव शिवायचं असेल तर क्लास करू शकता, स्वतःला जर येत असेल. पण तुम्हाला मला जितक्या व्हरायटी, जितक्या माझ्याकडे साड्या येतात मी दाखवण्याचा प्रयत्न करते. दर एक साडीमध्ये काहीतरी चेंज असतंय, कलर कॉम्बिनेशन चेंज असतंय, बॉर्डर चेंज असतंय, पदर चेंज असतंय. पण मी तुम्हाला इतकं सांगू शकते, साड्या खूप छान, लुक आणि कलर आणि बॉर्डर कॉम्बिनेशन खूप छान असतात. माझ्याकडे ज्या काही शिवायला येतात ह्या बघूनच मला साड्यांचे स्क्रीनशॉट काढून मला हे ऑर्डर देतात आणि मी जशा मला जमतील त्यांना स्वतः व्हिडिओ कॉलिंग करून ते दाखवते. सरांनाही माहिती आहे. दुकानात गेल्यावर किती हे हे होतो, नाही म्हणलं तरी तास दीड तास जातो की.
वेळ जातो.
हम्म. मग त्यांना ते साड्या सिलेक्ट केल्यानंतर आल्यानंतर मग ब्लाऊज साडी शिवून मग मी त्यांना पाठवते. तर तुम्हाला ती एक साडी, ही एक साडी, अजून एक साडी दाखवते. कशा वाटल्या साड्या नक्की सांगा आणि कॉम्बिनेशन कसं वाटलं क-, आणि सगळ्या शाही मस्तानी आहेत का? ह्या दोन शाही मस्तानी आहेत आणि एक राजलक्ष्मी शेवटी आहे. ते खूप छान वाटतं कलर कॉम्बिनेशन. आणि इतके ऑर्डर येतात, कसं तुम्ही मॅनेज करता? तर आहेत सगळेजण त्याच्यासोबत जमतं. तुम्हाला आवड असलं तर तुम्ही त्या प्रमाणे काम करावं लागतं. ऑर्डरचं एक असतं, तुम्ही वेळेत नाही दिलं तर तुमच्याकडे ऑर्डर येत नाही. फिनिशिंग हवे, ऑर्डर येण्याचं कारण फिनिशिंग चांगली हवे आणि वेळेवर देणं हवं आणि व्यवहार क्लिअर हवा. कधी माझ्यापर्यंत कुणाची तक्रार अजूनपर्यंत आली नाही. आणि गेल्यानंतर ज्या कोणी पैसे बिशे असं थोडेफार हे केलेत, मी त्याच्याकडे पूर्ण, अं, काय बोलतात, अं, दुर्लक्ष करते. काय करणार, थोडेफार तसे लोक भेटतात. तर आजचा व्हिडिओ हा इथं संपवते. पुढचा तो एक, अं, साडी दाखव. एक साडी ही मी सगळ्यात आधी दिली होते, अजून ह्याला फिनिशिंग ते करायचं होतं, पण मी ड-, डमीला घालते कारण इस्त्रीला द्यायचे. आणि ही साडी आधी द्यायचे कारण तिघी जावामध्ये एक काहीतरी ही जाणार आहे दिसते, बहिणीचं की जावायचं आहे माहिती नाही. तर त्यातली ही आहे बनारसी आहे, मी तुम्हाला दाखवते. ह्याचा पदर खूप सुंदर आहे. पूर्ण मी साडी दाखवले, स्टिच केलेलं तर दाखवते, कारण हे एकच साडी राजलक्ष्मी शिवलेले आहे. डम्मीचं कमर कमी असल्यामुळं सेप व्यवस्थित दिसत नाही. हा पदर आहे आणि बॉर्डर खूप सुंदर आहे आणि आतले हे बनारसी सेमी आहे, अ, बनारसीमध्ये आणि डिझाईन आणि त्याच्यात धाग्याचे हे पहा. आणि बुट्ट्यात ओव्हरऑल साडीला पूर्ण बुट्ट्यात. थोडीशी साडी व्यवस्थित करते आणि परत घेते. खालच्या ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्याला प्रेस करून हे व्यवस्थित करावं लागतं तरच ते दिसतं. आणि हे अशा सेपमध्ये आहेत आणि खूप सुंदर असा साडीचा गेटअप आहे. हे जे आहे हे सगळं तुम्ही इस्त्री करताना करून घ्यावं लागतं, नाहीतर त्याची फिनिशिंग दिसत नाही. जेव्हा ओव्हरऑल साडी घालताय तेव्हा त्याचा लुक खूप छान वाटतो.
पण हा असा असा दिसतोय, हे लांबून पाहू शकता. साडी कलर खूप सुंदर दिसतो आणि कॉम्बिनेशन, आणि हे जे फ्लेअर आहेत त्याचे असे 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 गेलेले हे तुमच्या लक्षात येत असेल. आणि हाईट, हा जो पायजमाचा हाईट आहे तो थोडासा जास्त असतो आणि समोर मिऱ्यांचा जो आहे मी बोट केलेला तो थोडासा कमी असतो. नाहीतर मग हा जास्त असेल, हा हा जो पायाचा भाग आहे त्याच्याबरोबर ह्या मिऱ्या जे कमी आहेत दीड इंच इंचाचा तो जरा खाली घेतला तर पायात घोळ येतो, कारण का हा सीटवरती आपली साडी चढते वरती, त्यामुळं हा जास्त ठेवतात. हा एक पॉईंट आहे, बऱ्याचदा विचारलं जातं आहे. अशा पद्धतीने ही राजलक्ष्मी साडी जी घाईत शूटिंग करून देते आहे, बाकीच्या ह्याच्यात मी हा व्हिडिओ एंडिंगला टच करणार आहे. मला मागचा काष्टा दाखवते. हा काष्टा बघा, हे जितकी बॉर्डर असते ना कमरेवरती हा काष्टा घ्यायचा असतो. कटिंगचे व्हिडिओ मी करतच आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला शिकायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकून तुमचा छोटासा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. खूप छान रिप्लाय असतो, तुमची फिनिशिंग असली आणि कुठंही तुम्हाला हे काम मिळतं, घरी नसेल ऑर्डर मिळत तर बाहेर मिळतं. तर अशा पद्धतीने ही साडी पूर्ण शिवून झाली. बघा पदरावरती जी डिझाईन आहे किंवा हे कोयरी आहेत, हे जे हे बोलतात ना, हे जे बॉर्डर आहे त्याच्यामुळं सुंदर गेटअप येतो आणि खांद्यावरूनच घेतो आपण. हे सगळे साड्या रेडी झालेत आणि मग त्यांना द्यायचं आहे. बनारसीच्या तुम्ही तिन्ही साड्या पाहिल्या. एक लास्टची जी साडी दाखवली ती आधी दिली होती, कारण खूप घाई होती, ते पुढे जाणार होते, काहीतरी असं झालं होतं, त्याच्यामुळे ते शूटमध्ये मी घेतलं होतं. त्याचं फिनिशिंगही तुम्हाला तेवढंसं नीटसं वाटत नसेल, पण परफेक्ट अशा त्या साड्या बसतात. एक लक्षात घ्या, आपण परफेक्ट आणि व्यवस्थित शिव नाही तर तुमच्याकडे ऑर्डर येणार आहे. दिसण्यामध्ये इस्त्रीमध्ये ह्याच्यात खूप फरक असतो, घातल्यानंतर ते व्यवस्थितच दिसतं. बनारसीमध्ये मी तुम्हाला दाखवले ओरिजिनलपेक्षा सेमीमध्ये किम कमी किमतीमध्ये खूप सुंदर अशा ह्या साड्या यायला लागल्यात आणि याला रिप्लाय पण खूप छान आहे. एकतर ज्यांच्याकडून मला साड्या शिवायला तर त्यांचे सगळे क्वालिटी चांगलेच असतात आणि मीही त्यांच्याकडूनच ते परचेस करते आणि तुम्हाला देते. त्याच्यामध्ये कुठलंही असं काय बोलतात घेऊन विकणं नसतं. मला जेव्हा ऑर्डर असते तेव्हाच त्या दुकानात मी जाऊन प्रॉपर असं ते व्हिडिओ कॉलिंगवरती साड्या दाखवते, मग तुम्ही जे सांगतील ते सिलेक्ट करते. त्या साडीत उलटं कमी किमतीमध्ये ते तुम्हाला देतात, क्वालिटी वाईज असते. सेम दिसणारी साडीसुद्धा तुम्हाला मी दोन हजार सांगत असेल ते हजारातही भेटत असेल, पण क्वालिटी खूप फरक असते, हे लक्षात घ्या. आणि बनारसच्या साड्यांना लुक खूप छान आहे आणि माझ्याकडे ऑर्डर तेवढ्याच आहेत. माघी गणपती आणि शिवजयंतीसाठी भरपूर ऑर्डर आहेत अशा. आत्ता तर माघी गणपतीचे संपले, कारण हे लास्टचे हे होते आणि ह्याच्यातले मी तुम्हाला सहा साड्या दाखवले, तशा भरपूर साड्या आल्या होत्या. कारण आता माघी गणपतीला पण भरपूर जण नऊवारी घालतात आणि नऊवारी घालण्याचं फॅशन खूप आहे आणि ते गाठ मारून नेसणं ते आपल्या आजीला बिजीला जमायचं, आपणाला जमत नाही. तरी रेडीमेड आपली नाडी बांधली की होऊन जातं आणि लुकवाईज खूप छान दिसते. तुम्ही बोलते शाही मस्तानी जास्त असतात तर ऑर्डर त्याची जास्त आहे. आता तेच लेटेस्टमध्ये चालले, पण सगळ्या प्रकारचे राजलक्ष्मी, परत काय बोलतात ब्राह्मणी, मी सगळे शिवते, पण शाही मस्तानीची ऑर्डर खरंच जास्त आहे, कारण माझ्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला दिसतात. तुम्हाला बनारसी साड्या कशा वाटल्या नक्की सांगा. क्लास करायचं असेल तर जॉईन करा आणि बाकी तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर काय करायचं माहिती आहे, मला कॉन्टॅक्ट करायचं आहे. कुठलीही साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढायचं आहे. मॅक्झिमम उन्नीस वीस फरक असेल, आम्ही सेम आणण्याचा प्रयत्न करतो किंवा जेव्हा एक एक जण स्क्रीनशॉट काढून पाठवतात सेमच साडी भेटते. कधी कधी तिथे गेल्यानंतर ती सोडून दुसरे सिलेक्ट करतात, कारण तुमच्या पुढे त्यावेळेस व्हरायटी भरपूर असतात. आणि दुकानाचा व्हिडिओ मी जर साड्या दाखवले होते, परत एकदा गेली की सविस्तर दाखवेल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे बहुतेक व्हिडिओ मागे गणपतीच्या नंतर येतील, कारण मला थोडीशी घाई ऑर्डरची, त्यामुळे एडिट करायला वेळ मिळणार नाही. हे लक्षात घ्या. बोलतील सण झाल्यावर ताई टाकतात व्हिडिओ, तर व्हिडिओ नेहमीच असतात, नेहमीच साड्या असतात, तुम्हाला व्हरायटी वाईज बघायला भरपूर भेटतात. तर चालेल, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मी व्हिडिओमध्ये शूटिंग घेताना बऱ्याच वेळा तिघी बहिणी तिघी जावा असं उल्लेख करत होते.
धागा छान दिसायचा.
तर ज्यांच्या साड्या होत्या मी त्यांना विचारलं की फक्त मला एवढं कळेल की ह्या बहिणींसाठी आहेत की जाव्यांसाठी आहेत, तर त्यांनी वि विचारून सांगतो असं सांगितलं.
तुझा फोटो मस्त आहे.
आणि नेमकं मी व्हिडिओ एडिट करत होते तेव्हाच त्यांचा मेसेज आला की ह्या सगळ्या तिन्ही ज्या आहेत तिघी जावांसाठी ह्या साड्या शिवले, तेही सासूबाईंनी गिफ्टमध्ये देण्यासाठी.
पण एकदम हे करण्याचे.
खूप छान वाटलं आणि साड्यांचे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, क्वालिटी, कलर कॉम्बिनेशन सगळं जे ओव्हरऑल पाहिलं तर त्या खूप खुश होते. फोटोचं रिक्वेस्ट मी करते, बघू आल्या तर नक्की तुम्हाला ते बघायला भेटते.